Rahaupdatenews.
भारतीय स्टेट बँकेकडून ग्राहकांना होणाऱ्या त्रासाबद्दल दिले निवेदन. चाळीसगाव शाखेमध्ये हजारो ग्राहकांचे बँक खाते आहेत. कोणत्याही कामासाठी ग्राहक बँकेत आला असता त्याला तासनतास ताटकळत ठेवले जाते. कोणतेही काम असले तरी त्याला इकडे तिकडे फिरवले जाते. विशेष करून पेन्शनधारक, वयोवृद्ध कर्मचारी, सेवानिवृत्त यांच्यासाठी कुठलीही व्यवस्था बँकेकडून केली जात नाही. त्याच्यात जे वयोवृद्ध खातेधारकांना लिहिता वाचता येत नाही त्याची अवस्था अजूनच खूप वाईट असते. कसेबसे ते हातपाय पडून कुणाकडून तरी विड्रॉल किंवा डिपॉझिट फॉर्म भरून घेतात, परंतु त्याच्यातही चुका काढून त्यांना इकडे तिकडे फिरवले जाते. ग्राहकांची लाईन लागली असताना कर्मचारी उठून जातो, तो लवकर यायला तयार होत नाही. ग्राहकांच्या अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. आपणास या निवेदनाच्या माध्यमातून अवगत करू इच्छितो की या आमच्या तक्रारींची दखल घ्यावी. विशेष करून सेवानिवृत्त कर्मचारी जे पेन्शनधारक आहेत त्यांना पेन्शन सुलभ कसे देता येईल याकडे लक्ष द्यावे, अन्यथा ग्राहकांना सोबत घेऊन बँकेविरुद्ध आंदोलन करण्यात येईल, असे बँकेचे मॅनेजर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. बँकेच्या मॅनेजर यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटलेले आहे. निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष समाधान पाटील, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब पाटील, प्रदेश सरचिटणीस कुशल देशमुख, अभिलाषा रोकडे, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सोनाली देऊळकर, तालुका अध्यक्षा महिला लता राठोड, महिला जिल्हा कार्याध्यक्ष स्वाती राजपूत, महिला युती जिल्हा कार्याध्यक्ष किशोर जाधव, सामाजिक न्याय विभाग जिल्हा कार्याध्यक्ष शांताराम निकम, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष दीपक शिंदे, शहर उपाध्यक्ष खुशाल मोरे, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष नितीन वाणी, शहर उपाध्यक्ष कौस्तुभ देऊळकर, इतर बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
आज अजितदादांचा आदर्श आणि अजितदादांचा आदेश समजा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते state bank state state bank of इंडियाच्या मॅनेजरला आज एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सिनियर सिटीजन जे आहेत, ज्यांचा पेन्शन असते या बँकेमध्ये, त्यांना ते पेन्शन काढण्यासाठी फार त्रास होतो. अठ्ठावीस तारीख ते तीन तारखेपर्यंत इथं प्रचंड गर्दी असते. त्या गर्दीमध्ये ते आजारी लोक असतात, वय झालेलं असतं, त्यांना व्यवस्थित चालता येत नाही, उभं राहता येत नाही. पण त्यांच्यासाठी सुद्धा बँकेने आतापर्यंत कोणतीच व्यवस्था केली नाही. त्यासाठी आम्ही आज मॅनेजर साहेबांना निवेदन दिले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही सिनियर सिनियर सिटीजन लोकांचा जो त्रास आहे तो त्रास कमी करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रयत्न करू. त्याचसोबत तुम्हाला सिनियर सिटीजन लोक या चाळीसगाव शहरातले आणि तालुक्यातले जे असतील त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की अठ्ठावीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विनामूल्य तुमचा फॉर्म भरून देण्यासाठी इथं पुढच्या महिन्यापासून उपलब्ध राहतील आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. त्यासोबत जर तुम्हाला काही समस्या येत असेल तर समोर गौरव झेरॉक्स म्हणून एक झेरॉक्सचं दुकान आहे, त्या दुकानावर माझा नंबर, माझं नाव, आमच्या तालुका अध्यक्षांचा नंबर, नाव, सगळ्यांची नाव आणि नंबर आम्ही तिथे देतो. तुम्हाला समस्या आली तर तुम्ही केव्हाही आम्हाला त्या नंबरवर फोन करा. ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये एका क्षणामध्ये इथं उपलब्ध राहू एवढं आश्वासन देतो. आणि मॅनेजर साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे की वरिष्ठांशी आम्ही चर्चा करून एक कमी करण्याचा प्रयत्न करतो यांचा त्रास. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
विजय असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.